नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. काल आम्ही एक व्हिडिओ केलेला होता. महाराष्ट्रामध्ये जी काही राजकीय खळबळ होईल असं या सगळ्या लिब्रांडू पत्रकार आणि विचारवंतांना वाटतं आहे, त्या अनुषंगाने त्याचाच एक पुढचा भाग म्हणजे मुद्दामून ह्या अफवा का उठवल्या जातात. एकनाथ शिंदेचा राजीनामा, देवेंद्र फडणवीस यांना वरती बोलवणार केंद्रामध्ये, भाजपचा पराभव होणार, भाजप मराठा विरोधी कसा आहे, जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा फटका भाजपलाच कसा बसणार, हे सगळं जे नॅरेटिव्ह ठरून ठरून जे केलं जात आहे त्याचा एक भाग आम्ही काल केला होता. आता दुसरा भाग तुमच्यासमोर ठेवतो. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये भाजपचं जे काही वर्चस्व वाढलं आणि विशेषतः देवेंद्र फडणवीसांचं जे वर्चस्व नेता म्हणून प्रस्थापित झालं त्याच्या पाठीमागे हे सगळं दुखणं आहे हे लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईक हे शेवटचे मुख्यमंत्री की ज्यांना त्यांचा 5 वर्षाचा कालखंड पूर्ण करता आला. त्यानंतरच्या राजकारणामध्ये काँग्रेसनी आणि नंतर काँग्रेस आघाडी या सगळ्यांनी कधीही आपल्या मुख्यमंत्र्याला 5 वर्षाचा पूर्ण काल म्हणजे त्याची कारकीर्द पूर्ण करू दिली गेली नाही. जे अंतर्गत राजकारण चालायचं आणि दिल्लीचा जो खेळ असायचा की स्थानिक पातळीवरचं नेतृत्व नेहमी दिल्लीवरती अवलंबून असलं पाहिजे. त्यांना स्वतंत्रपणे काही निर्णय घ्यावेत, मास लीडर म्हणून ते नेतृत्व प्रस्थापित व्हावं असे कुठलेही प्रयत्न दिल्लीकडून होऊ दिले गेले नाहीत किंवा असे प्रयत्न झाले तर दिल्लीनं त्याचे पंख कापलेले आहेत. दिल्लीनं म्हणजे काँग्रेसमधल्या हायकमांडनी आणि विशेषतः इंदिरा गांधी जेव्हा काँग्रेसमधल्या फुटीच्या नंतर परत एकदा जेव्हा सत्तेवरती आल्या, 71ची निवडणूक त्यांनी जिंकली आणि त्याच्यानंतर ही अस्थिरता म्हणजे इंदिरा गांधींचं वर्चस्व काँग्रेस संसदीय पक्षामध्ये वाढलं. आणीबाणीच्या काळात पुन्हा एकदा ह्या सगळ्या कालखंडामध्ये तुमच्या असं लक्षात येईल की बहुतांश आपण राज्यातला विचार करतोय, काँग्रेसचं राज्यातलं राजकारण हे सूर्यफूल जसं सूर्याच्या दिशेनं असतं तसं हे सगळे सत्ताकांक्षी, सत्तेसाठी लाचार, खुर्चीसाठी लाचार असे नेते दिल्लीकडे तोंड करून बसले. आणि ह्याच्या नेमकं विरोधात ज्यांना मास बेस होता, सर्वसामान्य लोकांमध्ये ज्यांची ताकद होती, किमान जी चळवळी उभे करू शकत होते किंवा लोकांपर्यंत जाऊन समजून घेऊ शकत होते, त्या सगळ्यांना त्यांचे पंख कापण्यात आले. हे काँग्रेस अंतर्गत घडलं. या सगळ्याचा एक परिणाम असा झाला की 2014 पर्यंत मग वसंतराव नाईक मुख्यमंत्रीपदी होते, त्याच्यानंतर शंकरराव चव्हाण झाले आणि शंकरराव चव्हाणपासून म्हणजे आणीबाणीच्या आधीपासून म्हणजे साधारणतः तुमच्या असं लक्षात येईल 74-75 पासून ते 2014 पर्यंत ह्या सगळ्या कालखंडामध्ये म्हणजे जवळपास एक 40 एक वर्षाचा तो कालखंड आहे. या सगळ्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये एकाही मुख्यमंत्र्याला आपला 5 वर्षाचा म्हणजे कार्यकाळ पूर्ण करता नाही आला. अगदी भाजप सेना युतीच्या काळात मनोहर जोशींना मुख्यमंत्री केल्याच्या नंतर खरं तर हे बाळासाहेब ठाकरेंचं वैशिष्ट्य होतं की त्यांनी जातीपातीला तोडून पहिल्यांदा नेते उभे करून दाखवले. 18 पगड जातीतले नेते जसे उभे करून दाखवले तसे सवर्ण असलेल्या मनोहर जोशींना मुख्यमंत्रीपदी बसवून दाखवले.
पण तिथेही पुन्हा जातीपातीचं राजकारण या सगळ्यांनी उचल खाल्ल्यामुळे त्यांना शेवटच्या थोड्या कालावधीसाठी त्यांना राजीनामा देऊन नारायण राणेला तिथं बसवावं लागलं. म्हणजे त्यांनाही ते जमू शकलं नाही की ज्यांनी की मोठ्या प्रमाणामध्ये 18 पगड जातीतले OBC आणि इतर सगळ्या जातीतल्या लोकांना आमदार खासदारपदी, सत्तेच्या पदी किंवा नगरपालिकेच्या पातळीवरती किंवा नगराध्यक्ष महापौर म्हणून निवडून आणून दाखवलेलं. 2014 ते 2019 हा पहिला कालखंड असा आहे की देवेंद्र फडणवीसच्या रूपानं एक मुख्यमंत्री पूर्ण कालावधीसाठी लाभला. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे असं नेतृत्व लाभलं की त्याला त्याच्या केंद्रीय नेतृत्वाचं पूर्णपणे सहकार्य आहे, त्याचे कुठेही पंख कापले गेलेले नाहीत. खरं तर एक गोष्ट आम्ही वारंवार मांडतो आहोत आणि ती विसरली जाते. 2014ची लोकसभा निवडणूक जेव्हा महाराष्ट्रामध्ये झाली, मोदीची लाट होती अशी जी म्हणतात, जी निकालाच्या नंतर लाट होती असं म्हणतात ना, आधी नाही म्हणत कोणी, पण ते हे नाही मान्य करत की त्यावेळेस महाराष्ट्र प्रदेश भाजपचे अध्यक्ष हे देवेंद्र फडणवीस होते आणि ते तेव्हा सत्तेमध्ये नव्हते, भाजपची सत्ता महाराष्ट्रामध्ये नव्हती, ते फक्त विरोधी पक्ष नेते होते आणि ती केंद्रातही दिल्लीमध्ये भाजपची सत्ता नव्हती, तरीही महाराष्ट्रामध्ये 42 खासदार 48 पैकी या युतीने निवडून आणलेली होती. याच्यामध्ये तुम्हाला देवेंद्र फडणवीसला श्रेय द्यायला का कमीपणा वाटतो? देवेंद्र फडणवीस नेता म्हणून 2014 पासून ते 2019 म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधीपासून ते 19च्या विधानसभा निवडणुकीपर्यंत इतक्या जवळपास 5.5 वर्षाचा कालखंड आहे की त्यांनी प्रत्यक्ष मतदानातले जे आकडे त्याच्यातून सिद्ध करून दाखवलं की भारतीय जनता पक्ष म्हणजे 14ची लोकसभा, 14ची विधानसभा, 19ची लोकसभा आणि 19ची विधानसभा मधल्या काळात झालेल्या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अतिशय स्पष्टपणे भारतीय जनता पक्षाला एक नंबरचा पक्ष म्हणून करून दाखवला, स्वतःचं नेतृत्व पूर्णपणे प्रस्थापित करून दाखवलं. आता हे जे ज्या पद्धतीने बातम्या सगळ्या पसरवल्या जात आहेत, ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेंना कसं राजीनामा देणार आहे तर सरकार कसं कोसळणार आहे, त्याचं कारणच हे आहे की आताच्याही निवडणुकीमध्ये भाजपची पकड पूर्णपणे आहे हेच दिसून येते आणि हे यांचं दुखणं आहे. भाजपच्या त्यांनी लढवत सगळ्यात जास्त जागा तर पहिले भाजपच लढवत आहे. म्हणजे परिस्थिती बघा महाराष्ट्रामध्ये कशी आली की जे भाजपच्या नावानं आणि देवेंद्र फडणवीसला त्यांना त्यांच्या जातीवरून, त्यांच्या शारीरिक ह्याच्यावरून टरबुजा वगैरे म्हणून किंवा आरक्षण मागतोय तुझी बायको नाही, इतक्या घाणेरड्या पद्धतीनं बोलून सुद्धा आज तागायत म्हणजे भाजप 28 जागा लढतोय ह्या लोकसभेमध्ये जी निवडणूक आता चालू आहे आणि इतक्या पण जागा दुसरा कोणी पक्ष लढवत नाही. महाविकास आघाडीतून सगळ्यात जास्त जागा 21 जागा शिवसेना लढते आहे. म्हणजे ह्यांचं तरी बघा काय राजकारणाची पायरी येऊन पोहोचलेली आहे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या, की त्यांना ह्यांचाच एक तुकडा आपल्यामध्ये घेऊन त्याला जास्तीत जास्त जागा लढवायला द्याव्या लागतात. म्हणजे जागा लढवायची ताकद पण काँग्रेस आणि राष्ट्रवादी ह्या एक काळच्या सत्ताधाऱ्यांमध्ये आता उरलेली नाही. काँग्रेस 17 जागा लढती आहे आणि राष्ट्रवादी 10 जागे लढतीये फक्त.
ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. म्हणजे पहिली गोष्ट, भाजप सगळ्यात जास्त जागा लढतो आहे आणि भाजपच सगळ्यात जास्त जागा जिंकेल, एक नंबरचा पक्ष असेल हे सांगायला कुठल्याही तज्ज्ञाची गरज नाही. या लोकसभेच्या निकालाच्या नंतर महाराष्ट्रातलं जे चित्र स्पष्ट होत चाललेलं आहे की भाजप हाच सगळ्यात मोठा पक्ष आहे, भाजप हाच सगळ्यात जास्त टक्केवारी मतं घेऊ शकणारा पक्ष आहे. त्याच्यामुळे पुढच्या विधानसभेसाठी सुद्धा भारतीय जनता पक्ष हा सगळ्यात ताकदवार पक्ष असेल हे आतापर्यंतच्या म्हणजे 14 पासूनचे जर तुम्ही सगळे आकडेवारी बघितली त्याचं सगळं स्पष्टपणे समोर येतं. पण आम्हाला दुसरा थोडासा मुद्दा महाराष्ट्राच्या राजकारणाच्या निमित्तानं समोर उपस्थित करायचा आहे. ज्यांच्या बाबतीमध्ये जास्तीत जास्त ट्रोलिंग केलं गेलं आणि एक अजित पवारांच्या बाबतीत मात्र एक शब्द बोलायची कोणाची हिंमत नाही, त्या एकनाथ शिंदेंनी आपल्या गेल्या 2 वर्षाच्या कार्यशैलीतून पहिल्यांदाच हे सिद्ध करून दाखवलं की कुठलीही काहीही बडबड न करता, आणि श्रेष्ठी नावाची तर गोष्टच नाही, त्यांच्या पक्षाचे तेच नेते आहेत. एखादा नेता जो अतिशय सर्वसामान्य पातळीवरून वरती आलेला आहे, शांतपणे काम कसं करू शकतो हे काही प्रमाणामध्ये सुधाकरराव नाईकांनी पण करून दाखवलेलं होतं, पण ते निदान बोलायचे तरी. एकनाथ शिंदेंनी कुठेही वावगं काही बोललेले नाहीत, कुठेही काही मुलाखती दिलेल्या नाहीयेत, कुठेही वाटेल त्या असभ्य शब्दातली भाषणं केलेली नाहीयेत. जी माळीण गावातली दुर्घटना घडली आणि त्या ठिकाणी ज्या पद्धतीने एकनाथ शिंदे तातडीनं जाऊन पोहोचले आणि ते सगळं लोकांनी जेव्हा बघितलं, तेच नाही आताही कार्यकर्ते सांगतात मोदींचं ज्या पद्धतीनं सगळ्यांना कौतुक वाटतं त्यांचा अप्रोच त्याच्यापेक्षाही किंवा त्याच्यासारखाच एक वेगळा मुद्दा एकनाथ शिंदेच्या बाबतीतला आहे की आज त्यांना कोणीही अप्रोच होऊ शकतं, त्यांच्या पक्षातला कार्यकर्ता तर सहज त्यांना भेटू शकतो. असा कार्यकुशल, काहीच न बोलणारा, शांतपणे काम करणारा मुख्यमंत्री कसा असतो हे 2 वर्षात त्यांनी प्रत्यक्ष दाखवून दिलं. खरं तर ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या काही त्यांच्या जागा निवडून येतील ते सगळं एकनाथ शिंदेच्या ह्या कार्यशैलीचं फार मोठ्या प्रमाणात श्रेय असणार आहे. मोदी लाट आहे, भाजपचा पाठिंबा आहे, हा एक भाग झाला, पण आज ते 15 जागा लढतायत म्हणजे खरं तर एका गोष्टीसाठी फार मोठ्या प्रमाणामध्ये हे जे स्वतःला तथाकथित इतक्या वर्षाचे बुजुर्ग नेते आणि जाणते राजे म्हणून घेतात त्यांनी स्वतःला उत्तर द्यावं की तुम्हाला 10 पण जागा लढता येत नाहीयेत. काँग्रेस जिथं 17 जागा लढत आहे त्या ठिकाणी एकनाथ शिंदे हे 15 जागी लढतायत, 15 जागी त्यांचे उमेदवार उभे आहेत. ही फार मोठी गोष्ट आहे. त्यांच्यासारखा जो नेता तळागाळातून वरती आलेला आहे, ज्याला कुठलंही पार्श्वभूमी राजकीय नाही, तो कुठेही असा संपन्न अशा घराण्यातून किंवा आलेला नाही, हे दोन नेते ज्या पद्धतीने आणि त्यांच्यावरती ट्रोलिंग केल्या जाते म्हणून मी त्यांची नावं घेतली. अजित पवारांवरती एकाची बोलण्याची हिंमत नाही. हे जे सगळे म्हणजे ज्या मोठ्या प्रमाणामध्ये मोदी, अमित शहा, संघ आणि ह्यांना सगळ्यांना उठता बसता बोटं मोडतात, एकनाथ शिंदेनाही शिव्या घालतात आणि इकडं देवेंद्र फडणवीसांना सुद्धा घालतात, त्यांची चुकूनही हिंमत नाही अजित पवारांच्या बाबतीत काही बोलायची. म्हणून मी या दोघांची नाव घेतो आहे. या दोघांनी ज्या पद्धतीने आपलं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये सिद्ध करून दाखवलं त्याचे प्रत्यक्ष म्हणजे समृद्धी महामार्गाचं फार मोठं श्रेय स्वतः एकनाथ शिंदेना सुद्धा. आज ज्या प्रमाणामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची, संरचनांची कामं त्याला गती प्राप्त झालेली आहे. समृद्धी महामार्गानंतर आता शक्तिपीठ महामार्गाची पण प्रक्रिया सुरू झालेली आहे. या सगळ्यातून येत्या विधानसभेमध्ये सत्ताधाऱ्यांना फार अनुकूल अशी परिस्थिती दिसते आहे, जे की हे ट्रोलिंग करणारे केवळ हे समजून आल्यामुळेच हे अस्वस्थ झालेले आहेत पत्रकार, आणि म्हणून हे आतापासून अशा अफवा उठवत आहेत. ह्यांनी आताच नाही, तुम्ही परत आठवून पहा, एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीची पदाची शपथ घेतल्याच्या दिवस त्या क्षणापासून हे सगळे अस्वस्थ आहेत. आधी ते सरकार कसं कोसळणार, 16 अपात्र आमदार, टांगती तलवार, 50 खोके एकदम ओके. तुम्ही वारंवार पहा, प्रत्येक क्षणोक्षणी या लोकांनी अतिशय तीव्र आणि जहरी असे हल्ले एकनाथ शिंदेवरती केलेले आहेत. देवेंद्र फडणवीसला तर आधीच सगळं पूर्णपणे ट्रोलिंग करून झालं, मी पुन्हा येईन, आणि ते खरंच पुन्हा आले, खरंच पुन्हा आले. गेल्या 2 वर्षामध्ये अतिशय सक्षम असा कारभार त्यांनी करून दाखवला, यांची सगळी नाकेबंदी करून दाखवली आणि हे बडबड करणारे तितक्या जागा सुद्धा लढवू शकत नाहीयेत. म्हणजे ह्यांचा सगळ्यात मोठा पराभव महाविकास आघाडीचा हेच आहे की त्यांनी त्यांच्या एकूण 48 जागांपैकी सगळ्यात जास्त म्हणजे 21 जागा ह्या एकेकाळच्या भाजप सेना युतीचाच भाग असलेल्या उद्धव ठाकरेंना लढवायला देत आहेत आणि बोलताना मात्र आता हे एकनाथ शिंदेच्या नावानं बोटं मोडतायत. उलट ह्यांचा पराभव दिसतो आहे आणि त्यामुळे त्यांच्या तोंडून हे असे बोल येत आहे. बघूयात 4 जूनला काय निकाल लागतो ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.